भाजपा तालुकाध्यक्षावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, दीपक चंदनशिवे. कासेगाव येथील जागेवर स्टेडियमचे आरक्षण असल्याचा व सदर जागा बेकायदेशीररित्या विक्री झाल्याचे सादर केले पुरावे. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीतील गट नंबर चौदा एक अ दोन अ ही आठ एकर जागा वीस वर्षांपूर्वी नगरपालिका प्राधिकरणाने पंढरपूर शहरातील खेळाडूंसाठी स्टेडियम उभे राहावे यासाठी सदर जागेवर आरक्षण टाकले आहे. असे असतानाही सदर जागा प्लॉटिंगसाठी डेव्हलप करून बोर्ड लावून विक्री केली जात असल्याचा आरोप जागा मालक व भाजपा तालुकाध्यक्ष भास्कर कसगावडे यांच्यावर आरपीआयचे दीपक चंदनशिवे यांनी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत केला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की महसूलच्या उपविभागीय अधिकाऱ्याची परवानगी टाळण्यासाठी दहा गुंठ्याप्रमाणे जागा विकता यावी यासाठी राजकीय दबाव टाकून जागेच्या उतार्यावर जिरायत जमीन असा उल्लेख असतानाही बागायत जमीन म्हणून विक्री केली आहे. खरेदी देताना जागा मालकाने जागेवर कोणत्याही प्रकारचे आरक्षण नाही असे प्रतिज्ञापत्र दिले आहे. झोनल दाखला न जोडल्याने दुय्यम निबंधक अधिकाऱ्याची व खरेदी करणाऱ्या नागरिकाची फसवणूक करून जागा विकण्यात आली असल्याचा आरोप दीपक चंदनशिवे यांनी केला आहे.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीतील गट क्रमांक चौदा एक आणि चौदा दोन हे स्टेडियमसाठी राखीव असल्यामुळे मी सन्माननीय तहसीलदार साहेब यांना त्या तक्रारीची चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा म्हणून मी निवेदन दिलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्यावर दोन दिवसात कारवाई न झाल्यास मी तीन तारखेला सकाळी अकरा वाजता तहसील कचेरीसमोर हलगीनाद आंदोलन त्यांच्या विरोधात करणार आहे. त्यांनी खरेदी खतं कर खरेदीची विक्री करताना झोनल दाखला जोडलेला नाही. उतार्यावर चालू उतार्यावर ज्वारी पड असताना त्यांनी बागायत क्षेत्र म्हणून खरेदी केलेली आहे. त्या खरेदी खात्याच्या दस्तामध्ये त्यांनी ह्या जागेवर रिझर्वेशन नाही म्हणून खोटी माहिती लिहिलेली आहे. अनेक गोष्टी ह्या खोट्या करून चोऱ्या करून कागदपत्राच्या स्वतःला मालमत्ता हडप करण्यासाठी ही रचलेलं षडयंत्र मी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. ह्याच्यासाठी चौकशी कलेक्टर साहेबांनी समिती नेमावी. जेवढे भूखंड त्यांनी खरेदी केलेले आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. राजकीय सोडापोटी मी त्याच्यावर कारवाई करा असं म्हणलेलं नाही. ते प्रॉपर्टी त्याच्या मला त्यांचा फोन आल्यानंतर कळालेला आहे. परंतु भाजपा एवढा स्वच्छ आणि कोरीपाटी असणारा पक्ष असताना अशा भाजपानं लोकांना सांभाळून भाजपाची क्रेज कमी करू नये म्हणून मी महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार.
आरक्षित जागा विकण्याचा कोणालाही अधिकार नाही. याच्यापूर्वी झाला असेल तर मी माझी तक्रार माघार घ्यायला कधी तयार आहे. आरक्षित जागा केली त्यावेळेस जाहीर नोटीस देऊन अलाउन्सिंग करून कासेगाव त्या चौदा गटाचं आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि खुद्द इथं त्या सभे आमसभा झालेली असती, त्याशिवाय ते आरक्षण होत नाही. संबंधित त्या मालकाला ज्यांनी जमीन हडप केली त्यांना हे आरक्षण माहीत आहे. त्यांनी मला फोनद्वारे मला फोन केला असताना त्यांनी ते मान्य केलेलं. मी हायकोर्टातनं आरक्षण उठून, मला जर आरक्षण नाही उठलं तर मला त्या जमिनीची चारपट रक्कम सोळा कोटी रुपये मिळणार आहे. मी आत्महत्या करायची वेळ आली, मला कर्ज जास्त झालं आहे म्हणून मला त्यांनी धमकीवाजा फोन केलेला आहे. त्यांच्या बाजूनं माझ्या जीवाला धोका आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असे माझे मत आहे. विकास टाकणे, अनेक लोकांचे मला फोन, हस्तकांचे फोन आलेत, त्यांची नावं मी घेऊ शकत नाही. ते चांगल्या मनानं आले का वाईट माहीत नाही. ह्यात जी जी इन्व्हॉल्व आहेत आठ दहा लोक, त्या सगळ्या लोकांनी हस्तकांनी त्याच्या वतीनं मला प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला आहे.
राजकीय राजकीय वास वाटतोय, राजकीय वास येतोय,
त्यांची चौकशी झाली पाहिजे. राजकीय काय गरज नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सामाजिक गेली पंचवीस तीस वर्ष झालं.
नाही राजकीय दबाव येतोय,
आ अनेक
राजकीय दबाव येतोय का?
ते काय आज बोलू शकत नाही. मी तीन तारखेला ते जाहीर करतो, करून कारवाई करायला लावणार आणि जर कारवाई केली नाही तर मी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायला मी भाग पाडणार शासनाला.
नाही नाही आता तुम्ही
आता तुम्ही म्हणाले की तुमच्या जीवाला धोका आहे.
शंभर टक्के माझ्या जीवाला ह्या भाजपच्या तालुका अध्यक्षापासून आणि त्याच्या टोळीपासून, या भूमाफियापासून मला धोका आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि मला पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे.
नाही त्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला काय मागणी करणार आहात का त्यासाठी?
मी मागणी तीन तारखेच्या आंदोलनात करणार आहे, तिथं धरणे आंदोलनात हलगीनाथमध्ये.
बागायत आणि जिरायतीचा तो प्रकार काय आहे?
बागायत जिरायतीचा काय प्रकार काय आहे, जर बागायत जमीन असेल उतार्यावर सात बाऱ्यावर उतार्यावर जर जिरायत जमीन असेल किंवा गवत पड असेल तर ते प्रांत साहेबाला वीस गुंठ्याच्या पुढं खरेदी द्यायचा अधिकार आहे. जर बागायत दहा गुंठा असेल तर इथं सब रजिस्टर ते करू शकतात, पण जिरायत दहा उतारा असताना सात बारा चालूचा त्याची विक्री तुम्ही बागायत दाखवून केलेली आहे, झोनल दाखला त्याला न जोडता ती खरेदी झालेली आहे. खरं तर प्राधिकरणात जी जी गावं येतात त्या खरेदी विक्रीला झोनल दाखला हा कंपल्सरी आहे, कायदा आहे शासनाचा.
तीन तारखेला काय करणार?
आणि तुम्ही ती दस्त दिलाय, त्या दस्तमध्ये तुम्ही आरक्षण नाही, खोटी माहिती त्यात लपवलेली आहे.
तीन तारखेला काय करणार?
तीन तारखेला आमचं तिथं हलगीनाथ आणि धरणं आंदोलन आहे, तहसील कचेरी पंढरपूर येथे.
नाही नाही प्राधिकरणाचं आरक्षण असताना एखादी जमीन विकता येते किंवा खरेदी करता येते.
कदापि करता येत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल शासनाने केला पाहिजे ही माझी मागणी आहे.
नाही नाही नियमानुसार करता येते.
नाही करता येत.
तुम्हाला असं म्हणायचं आहे खरेदी?
नाही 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 जे जमिनीचा मालक आहे ह्या मिळून ह्या भूमाफियाने मिळून त्या साया दुय्यम निबंधकाची आणि तिथल्या कर्मचाऱ्याची स्टॅम्प वेंडरची फसवणूक केली आहे.